ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. अंबरनाथमध्ये पाण्याची टाकी साफ करताना विजेचा धक्का लागून तीन कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला आहे. ही घटना शहरातील जांभूळ गावात घडली आहे. या घटनेमुळे गावात एकच खळबळ उडाली आहे. तीन कर्मचाऱ्यांना विजेचा जोरात झटका लागला, यात त्यांचा मृत्यू झालाय. अंबरनाथ येथील जांभूळ गावात पाण्याच्या टाकीचे काम करायचे होते, त्यामुळे तीन कर्मचारी गावात आले. कामाला सुरुवात केली, परंतु टाकीचे पाणी उपसण्यासाठी मोटारची व्यवस्था केली. पाणी उपसण्याचे काम सुरू असताना पाणी उपसा करणाऱ्या मोटारमधून विद्युत प्रवाह पाण्यात उतरला. पाण्यात विद्युत प्रवाह उतरल्यामुळे कामगारांना विजेचा जोरात झटका लागला, ज्यात ते तिघेही खाली बसले. गावकऱ्यांनी तिघांना तात्काळ रुग्णालयात दाखल केलं, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. गुलशन मंडल, राजन मंडल आणि शालिग्राम कुमार मंडल या तिघांचा विजेचा धक्का लागला आणि मरण पावले. घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून मृत कर्मचाऱ्यांच्या घरच्यांना घटनेची माहिती दिली.